नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रसिद्ध लेखक वि स खांडेकर यांची अतिशय अप्रतिम अशी अमृतवेल ही कादंबरी ऐकणार आहोत. भाग अकरावा. इतक्यात दवाखान्याकडे जायच्या घाईत असलेले बापू आले. डॉक्टर देवदत्ताला घेऊन आले होते. त्यांच्या डोक्यावर, खांद्यावर आणि काखेत जखमा झाल्या होत्या. वाघीण दिसताच देवदत्ताने गोळी झाडली होती, पण दुर्दैवाने त्यांचा नेम चुकला. वाघीण जखमी झाली, पण जंगलात निसटली. तिच्या जखमेतून ठिबकणाऱ्या रक्ताच्या थेंबाचा मागा काढीत देवदत्त गर्द जंगलात शिरला. काही वेळाने वाघिणीची गती मंदावली आहे हे त्यांच्या लक्षात आले. रानावर विलक्षण शांतता पसरली होती. पावलागणिक चुरणाऱ्या पाचोळ्याचा आवाजही मोठा वाटत होता. देवदत्त प्रत्येक पाऊल सावधपणे टाकू लागला. बंदुकीच्या चापावरचे त्याचे बोट राहून राहून हुरळत होते. अचानक त्याच्या कानावर तो आवाज आला. त्याचे सारे अंग शहारून उठले. तो गर्रकन वळला. करवंदीच्या जाळीतून उडी घेण्याच्या पावित्र्यात बसलेल्या वाघिणीचे उग्र दर्शन त्यांना झाले. ती झेप घेत असतानाच बार कडाडला आणि ते धूळ कोसळत असलेले देवदत्ताने पाहिले. जमिनीवर पडता पडता अंगातून उठणाऱ्या वेदनांची त्यांना तीव्र जाणीव झाली. वाघिणीची गुरगुर त्यांच्या कानावर पडली. पुढे काय झाले याचे भान त्यांना राहिले नाही. देवदत्ताबरोबर आलेल्या खेडूताकडून बापूने ही सारी हकीकत नुकतीच ऐकली होती. ती जशीच्या तशी त्याने नंदाला सांगितली. ती ऐकताना देवदत्ताच्या साहसी स्वभावाविषयी वाटणाऱ्या अभिमानाने तिचे मन फुलून गेले. पण लगेच तिथे काळजीच्या काट्याने काळजीच्या काट्याचे रान माजले. देवदत्ताच्या जखमा केवढ्या असतील? त्या बऱ्या व्हायला फार दिवस लागतील का? त्यांच्या जीवाला धोका तर नाही ना? बापूच्या बरोबर इस्पितळात जावे आणि देवदत्ताला पाहून यावे असे नंदाला फार फार वाटले. बोलण्यासाठी तिचे ओठ थरथरले. इतक्यात बापू तिला म्हणाले, इस्पितळातून परत आलो की तुझ्या तिकिटाची व्यवस्था करतो. वहिनीसाहेबांनी मगाशीच हुकूम दिलाय तसा. नंदाने आवडा गिळला. ती काहीच बोलली नाही. रात्रीचे जागरण आणि सतत मनावर पडलेला ताण यामुळे नंदा शेणून गेली होती. शेवटी या ग्लानीतच तिचा डोळा लागला. मात्र या मात्र या अस्वस्थ झोपेत तिचे मन नाना प्रकारच्या दृश्यांची गोधडी शिवीत होते. सतीचे अग्निदिव्य, तो अग्नी विझवणारा वादळाचा समुद्र, त्या समुद्रातल्या मगरीने धरलेला कुणाचातरी पाय, त्या पायातून ठिबकणाऱ्या रक्ताच्या थेंबांची होणारी पांढरी शुभ्र मोते, त्या मोत्यांचा चारा खाऊन सरोवरात गात गात पोहणारा राजहंस, त्या राजहंसावर झडप घालण्याकरता काठावर जीभ चाटीत बसलेली वाघीण. वाघीण दिसताच ती भयभीत झाली. धडपडत उठली. आपण पाहात होतो ती सारी स्वप्नदृष्टी होती हे लक्षात येताच तिला हायास वाटले. तिने घड्याळाकडे पाहिले. साडेपाच व्हायला आले होते. तिच्या काळजात कालवाकालव झाली. बापू दवाखान्यातून केव्हाच परत यायला हवे होते. अजून ते आले नाहीत म्हणजे? देवदत्ताला कुठे वर्मी जखम झाली आहे का? चूळ भरून जड पावलांनी ती व्हरांड्यात आली. वसू मोटारीतून खाली उतरत असलेली तिला दिसली. ती दवाखान्याकडे गेली असावी. देवदत्ताच्या प्रकृतीविषयी तिला काही विचारावे का? नंदा चार पावले पुढे झाली, पण तिला आणखी पुढे जायचा धीर होईना. वसूने तिच्याकडे एकदा तुच्छतेने पाहिले आणि पाठ फिरवून ती तरातरा आत निघून गेली. बागेतल्या पिंपळाच्या पारावर बसून नंदा अस्ताचलाच्या कोपऱ्यावरला लाल रंगाचा पुसट शिडकावा पाहू लागली. लगेच तिने आपली नजर खाली वळवली. तो रंग पाहून तिला आठवण झाली ती देवदत्ताच्या जखमांची. शांतपणे ती मागे सरकली आणि पिंपळाच्या बुंध्याला टेकून तिने डोळे मिटून घेतले. नंदाताई, नंदाताई या बापूच्या हाकेने तिने डोळे उघडले तेव्हा ऊन अगदी कोमेजून गेले होते. बापू पारावर बसल्यावर नंदाने भीत भीत प्रश्न केला, कसा आहे देवदत्त? तसं भिण्यासारखं काही नाही. साऱ्या जखमा बांधल्यात डॉक्टरांनी. त्यांना शुद्धही आलीय नुकतीच. नंदाने चाचरत विचारले, मी पाहून येऊ का त्यांना? बापू काहीच बोलले नाहीत. त्यांचे मौन नकारापेक्षाही अधिक दुःखदायक वाटले तिला. मंद स्वराने तिने विचारले, बोलत का नाही बापू तुम्ही? तरीही बापू स्तब्ध राहिले. आभाळात मळभ यावे तशी त्यांची चर्या दिसत होती. एका दिवसात ते अधिक वृद्ध झाले आहेत असा तिला भास झाला. एक एक शब्द सावकाश उच्चारीत बापू म्हणाले. वहिनीसाहेब जवळ उभ्या असतानाच देवदत्त शुद्धीवर आले. डोळे उघडून पाहू लागले. त्यांच्या तोंडातून दोन हाका स्पष्ट उमटल्या. वसूला हाक मारली त्यांनी. मग देवच पावला म्हणायचा. छे! नंदा, नंदा एवढे दोनच शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर पडले. लगेच त्यांनी आपले डोळे मिटून घेतले. लहान मुलाच्या एकसुरी आवाजात बापूंनी हे सांगितले. पण त्यांच्या स्वरात संगीत भरले आहे असा नंदाला क्षणभर भास झाला. देवदत्ताच्या भाव देवदत्ताच्या भावजीवनात आपल्याला स्थान आहे या जाणिवेने तिला आनंद वाटला. मात्र संध्याकाळचे सुंदर रंग हा हा म्हणता नाहीसे होऊन काळोख पडावा तशी काही क्षणात तिच्या आनंदाची स्थिती झाली. चार चौघांसमक्ष खुद्द वसूसमोर शुद्धीवर आलेल्या देवदत्ताने अभवितपणे नंदा नंदा अशा हाका मारल्या. पण त्या ऐकणाऱ्या लोकांनी त्याचा काय अर्थ काढला असेल? काही वेळ बापू वर आकाशाकडे पाहात स्तब्ध बसले. शेवटी अवजड बोजा उचलण्याकरता एखाद्याने आपली सर्व शक्ती एकवटावी तसे करीत नंदाकडे वळून ते म्हणाले, काल तू देवदत्ताबरोबर गडावर गेलीस. रात्री तिथंच राहिलीस. फार मोठी चूक केलीस तू हं पोरी. नंदा गोरीमोरी झाली. बापूच्या मनानेही संशयाची संशयाची काळजी धरली असेल असे तिला वाटले नव्हते. आपले मन उघडे केल्याशिवाय बापूच्या मनातील किंतु नाहीसा होणार नाही हे तिच्या लक्षात आले. स्वतःला सावरून तिने शांतपणे प्रश्न केला, तुमच्यासमोर कुणी पाण्यात बुडू लागलं तर काय कराल बापू? त्याला वाचवण्याकरता उडी टाकेन मी, मागचा पुढचा विचार न करता. हो, अशा वेळी विचार करीत बसणं हा गुन्हाच आहे मोठा. हे खरंय ना? मग मग मी तरी अधिक काय केले? मी इथं आले ते माझं दुःख विसरायला. दुःखाच्या पायी समुद्रावर जीव द्यायला गेले होते मी. तू? छे! बापूच्या स्वरातील आश्चर्य त्यांच्या मुद्रेवर ओसंडत होतं. ते पुटपुटले, तुझ्यासारखी शहाणी मुलगी? मंद स्मित करीत नंदा म्हणाली, शहाणी माणसंसुद्धा माणसंच असतात बापू. शहाण्या माणसाच्या आयुष्यातसुद्धा केव्हातरी भूकंप होतो. एका क्षणात त्याच्या साऱ्या आशा धुळीला मिळतात. जीव नकोसा होतो त्याला. बापू एकाग्र मनाने आपले बोलणे ऐकत आहेत असे पाहून ती हळूच म्हणाली, एक प्रश्न विचारू तुम्हाला? बापूंनी होकारार्थी मान हलवली. नंदाने भीतभीत विचारले, आयुष्यात आत्महत्येचा विचार तुमच्या मनात कधीच आला नाही? बापूंनी चटकन तोंड फिरवले. त्यांना राग आला असावा असे वाटून नंदा म्हणाली, क्षमा करा बापू तुमच्या या उर्मट मुलीला. तुम्ही वडील माणसं मायेमुळं जीवनातील विद्रूप सत्य आमच्यापासून लपवून ठेवता. पण शेवटी त्यांनी नि त्यांनी त्यांची नि आमची दृष्टादृष्ट होतेच. अचानक होणाऱ्या त्या ओघळ दर्शनानं आम्ही भेदरून जातो. हल्ली मला सारखं वाटतंय, कुठलाही अडदापडदा न ठेवता वडील माणसं आपल्याकडून गोड अनुभव आम्हाला लहानपणीच सांगत असतील लहानपणीच सांग सांगत जातील तर. वात्सल्यदृष्टीने तिच्याकडे पाहत बापू म्हणाले, खोटं बोलावं असं वाटतं पण धीर होत नाही म्हणून खरं सांगतो. आत्महत्येच्या भुतानं काही दिवस मलासुद्धा पछाडलं होतं मोहन गेला तेव्हा. त्या धक्क्याने सावित्री अंथरुणाला खिळली. थोरल्या मुलानं प्रेमविवाह केला होता. माझ्या फाटक्या संसाराचं ठिगळ लावीत बसायची इच्छा नव्हती सूनबाईची. तिनं आपला स्वतंत्र पंथ काढला. माझं सारं आयुष्य चळवळीत गेलंय. जवळ विष खायलासुद्धा पैसा नव्हता. मी गडबडून गेलो. मनातही एक चांगली बळकट दोरी पैदा करावी नि झोपलेल्या सावित्रीच्या पायावर डोकं ठेवून मध्यरात्री.
टेकडी चढता चढता धाप लागून माणसाने थांबावे तसे बापू मध्येच स्तब्ध झाले. भावनेच्या भरात ते हे सारे बोलून गेले खरे, पण त्या दुःखद दिवसाच्या आठवणींनी ते अतिशय अस्वस्थ होऊन गेले होते. पण नंदाने पण नंदाचे कुतूहल तिला गप्प बसू देईना. तिने मृदू स्वरात विचारले, ते भूत तुमच्या मानगुटीवरून केव्हा उठून गेले बापू? सावित्रीनं साऱ्या संकटाला मला साथ दिली होती. तिला वाऱ्यावर सोडून तिला वाऱ्यावर सोडून जाण्यासारखं दुसरं पाप नाही असं एक मन सारखं बजावीत होतं. पण त्या शहाण्या मनाला दुपारच्या भाकरीचा प्रश्न काही सोडविता येत नव्हता. शेवटी आईसाहेबांना दया आली. त्यांनी खाजगीकडे नोकरी दिली मला. आईसाहेबांनी? देवदत्ताच्या आईने? नंदाने विस्मयाने भरलेल्या स्वराने प्रश्न केला. तिचे मन गोंधळून स्वतःशीच म्हणत होते, एका कुलटेनं या अश्राप माणसाला मदत करण्यासाठी आपला हात पुढं करावा आणि पापानं लडबडलेल्या तिच्या हाताचा आधार या पुण्यशील माणसानं घ्यावा. किती विचित्र आहे ना हे जग? किती चक्रव्यूहाने भरलं आहे मनुष्याचं मन आणि जीवन. अस्वस्थपणे हाताची चाळवाचाळव करीत थोडावेळ बापू गप्प बसले. मग ते म्हणाले, तुझं रात्रीचं तिकीट काढून आणलंय मी. पण पण बापू, देवदत्त बरे होईपर्यंत मी इथं? कुठं राहणार तू इथं? तुमच्या घरी? आवडा गिळून बापू म्हणाले, एरवी मी आनंदाने तुला घरी बोलावलं असतं, पण. म्हणजे? तुम्हालाही माझा संशय येतोय? देवदत्ताबरोबर मजा मारायला मी गडावर गेले होते असं वाटतंय तुम्हाला? बोलता बोलता नंदाचे ओठ थरथरू लागले. किंचित पुढे सर पुढे सरकून मायेनं भरलेल्या स्वराने बापू म्हणाले, शांत हो बाळा, शांत हो. मला काय वाटतंय त्याला इथं काडीचीही किंमत नाही. वहिनीसाहेब आहेत हेकट आणि तापट. त्या तशा नसत्या तर देवदत्तसुद्धा इतके भ भडकले नसते, भटकले नसते. मला नवल वाटतं बापू एका गोष्टीचं. वडिलकीच्या नात्यानं देवदत्तांना आवरण्याचा तुम्ही का प्रयत्न केला नाही? सभोवताली पसरू लागलेल्या काळसर सावल्यांकडे पाहत आणि दीर्घ सुस्कारा सोडीत बापू म्हणाले, गरिबीमुळं माणूस मिंधा बनतो बाळा. हे मिंधेपण त्याची जीभ कापून टाकतं. त्याला पायाशी तडजोड करायला लावतं आणि पापाशी तडजोड करायला लावतं. बापूचे शब्द नंदाचे काळीज कापीत गेले. ते गहिवरून उदारले उद्गारले, क्षमा करा मला बापू. हे मी विचारायला नको होतं तुम्हाला. बापू उत्तरले, नाही बाळा, काही चुकलं नाही तुझं. खरी चूक आहे परमेश्वराची. देवावर झेप घ्यायची प्रेरणा तो ज्यांना देतो त्यांना जळून जायचं भाग्य तो देतोच.
असं नाही. माझ्यासारख्या अर्धवट होरपळलेल्या पतंगाची तडफड पाहण्यात त्याला मोठी मजा वाटत असावी. कधीकधी माझ्या मनात येतं, परमेश्वर हा एक द्वाड मुलगा आहे. या शेवटच्या शब्दांना ते स्वतःच हसले. मग नंदाकडे वळून ते म्हणाले, रागावू नकोस. एक प्रश्न विचारतो तुला. तुझं देवदत्तावर प्रेम आहे? बापू बापूकडून असल्या रोखठोक प्रश्नाची अपेक्षा नंदाने केली नव्हती. काही क्षण ती गोंधळून गेली. मग शांतपणे उत्तरली, आहे. आता चकित होण्याची पाळी बापूची होती. काय बोलावं हे त्यांना सुचेना. पण पण असे म्हणत ते अग अगतिकपणाने तिच्याकडे पाहू लागले. नंदाने त्यांना प्रश्न केला, बापू, तुम्ही गांधीजींच्या चळवळीत का पडला होतात? या देशातल्या लोकांवर तुमचं प्रेम होतं म्हणूनच ना? होय. ते लोक तुमच्या ओळखीचे ओळखीदेखीचे होते? त्यांची दुःख तुम्ही डोळ्यांनी पाहिली होती? नाही ना? असं असून तुम्ही त्यांच्यावर प्रेम केलंत. त्यांच्यासाठी हालअपेष्टा सोसल्यात. मी तर देवदत्तांना चांगली ओळखते. त्यांचं दुःख चांगलं ठाऊक आहे मला. मग? किंचित थांबून ते पुढे म्हणाले. इथं आल्यावर पहिल्याच दिवशी मी देवदत्तांना पाहिलं. ते दृष्टीला ते दृष्टीला पडायच्या आधी काळीज पिळून टाकणारे त्यांचे उद्गार ऐकले. ते चंचलशी बोलत होते लायब्ररीत आणि एकटेच आणि एकटेच आहोत अशी त्यांची समजूत होती. ते चंचलला म्हणाले, या जगात तुझ्याशिवाय मला फक्त एकच मित्र आहे, तो म्हणजे मृत्यू. बापू दचकून उदा उद्गारले. देवदत्ताच्या मनात आत्महत्येचा विचार घोळतोय? त्या विचारानं त्या विचारानं त्यांची अगदी पाठ पुरव पाठ पुरवली आहे. या भुतानं झपाटलंय म्हणजे मनाचा कसा कोंडमारा होतो याचा अनुभव मला नुकताच आला होता. माझं लग्न ठरलं होतं शेखरशी. जागेपणीसुद्धा सोनेरी संसाराची स्वप्न पाहत होते मी. पण एके दिवशी शेखरच्या विमानाला अपघात झाला. त्या विमानाबरोबर माझ्या स्वप्नाचीही राखरांगोळी झाली. मी दुःखानं वेडी झाले. तरुण मनाची दुःख फार विचित्र असतात बापू. ती ज्याची त्यांनाच भोगावी लागतात. रात्ररात्रभर त्या दुःखाला कागदावर शब्दाची वाट करून देत बसायचे मी. देवदत्तांनाही आपलं दुःख असंच हलकं करायची सवय आहे. पहिल्या दिवशीच त्यांनी असलं काही असला काहीतरी कागद मला पाहायला मिळाला. आम्ही समदुःखी आहोत याची तीव्र जाणीव झाली मला. त्यांच्याविषयी काही भयंकर गोष्टी वसूकडून मला कळाल्या. पण मला दिसणारे देवदत्त तिच्या देवदत्तापेक्षा अगदी निराळे होते. खरं आहे पोरी, देवदत्त मनानं निर्मळ आहे असं मोहन नेहमी म्हणायचा. बापू मध्येच म्हणाले. लगेच ते थांबले. त्यांनी आवढा गिळला.
देवदत्त ही वीज आहे असं तुम्ही पहिल्याच भेटीत मला सांगितलं होतं. ते शब्द माझ्या कानावर कोरले गेले. ती वीज कुठंतरी पडून तिनं विध्वंस विध्वंस करू नये, ती आभाळातच चमकत राहावी असा प्रयत्न करायचं मी मनाशी ठरविलं. त्यांच्या विचित्र मनस्थितीची कारणं मी शोधू लागले. एकेक धागा माझ्या हाती लागत गेला. काल रात्री माझी खात्री झाली की देवदत्त फार दुर्दैवी आहेत. भूतकाळातली भयंकर भुतं त्यांच्या मानगुटीवर बसली आहेत. त्यांना सांभाळायला हवं कुणीतरी. अगदी डोळ्यात तेल घालून ते बरे होईपर्यंत मी इथं राहिले तर? बापू डोळ्यातलं पाणी पुशीत म्हणाले, नंदाताई, माझी तुला पार माझी तुला प्रार्थना आहे, हे धाडस करू नकोस गं तू. तुझ तुझं देवदत्तावरलं प्रेम करुणेतून निर्माण झालेलं आहे हे मला कळतंय. पण या गावच्या गळी ते कोणी पण या गावाच्या गळी ते कोण उतरविणार? आपलं सामाजिक मन आपलं सामाजिक मन अजून पाणी आटलेल्या तळ्यासारखं आहे. त्यातला चिखल उगीच अंगावर उडवून घेऊ नकोस पोरी. तशीच गरज लागली तर मी तुला बोलावून घेईल. पण आता तू इथं राहू नकोस. नंदा काही बोलली नाही. तिने डोळे मिटून घेतले. पण बापूंना आपला आवेग आवरेना. ते बोलतच राहिले. तू इथं राहिलीस तर उद्या वहिनीसाहेब जीव द्यायला निघतील. गडावर जे घडलं नाही त्याची चर्चा गावभर सुरू होईल. दादासाहेबांच्या नावाला निष्कारण बट्टा लागेल. सावित्रीला सावित्रीला बोल सावित्रीला बोलता येत असतं तर तिनं तुझी चांगल्या रीतीने समजावून चांगल्या रीतीने तुला समजावून सांगितलं असतं. पण काय करू पोरी, त्याही बाबतीत मी दुर्दैवी आहे. नंदाने डोळे उघडले. ते डबडबले होते. शांतपणाने ती म्हणाली, रात्रीच्या गाडीनं जाते मी बापू. मात्र जाण्यापूर्वी मला आशीर्वाद द्या. मी कसला आशीर्वाद देणार तुला? मी एक गरीब. नाही बापू, तुम्ही गरीब नाही. खरे श्रीमंत तुम्ही आहात. तुमच्या काळजात अमृताचा अक्षय झरा आहे. मुलीसारखी माया केली तुम्ही माझ्यावर. मला एकच आशीर्वाद द्या. तुमच्या मुलीला न शोभणारा मोह मला केव्हाही होऊ नये. बापूंनी आपला थरथरणारा उजवा हात तिच्या मस्तकावर ठेवला. सद्गदित स्वराने ते उतारले सद्गदित स्वराने ते उद्गारले, तथास्तु पोरी. बापूच्या पायावर डोकं ठेवून नंदा उठली. भोवताली दा भोवताली दाटणाऱ्या काळोखाची तिला जाणीव झाली. तिने वर पाहिले. चांदण्या केव्हाच चमकू लागल्या होत्या. पश्चिमेकडे शुक्र झळझळत होता, एखाद्या रत्नदीपासारखा.
मुंबईला येऊन महिना होत आला तरी नंदा मनाने विलासपुरातच वावरत होती. तिथे जे जे घडले ते ते सारे दादांना सांगावे असे तिला सारखे वाटत होते. पण काही केल्या तिला धीर होईना. तिच्या मनात येई तिच्या मनात येई, देवदत्ताची ही मुलखावेगळी कहाणी दादांना खरी वाटेल का? निर्जीव शब्दांतून देवदत्ताचे दुःख आपण मूर्तिमंत उभे करू शकू का? कल्पित कथेपेक्षा सत्य भयंकर असते हे खरे. पण ते कुणाच्या दृष्टीने? सप्तपाताळात लपून बसलेल्या विद्रूप सत्यापर्यंत जो पोहोचतो त्यालाच हे पटते. देवदत्ताचे दुःख दादांना जाणवले नाही तर आपल्याविषयी त्यांना काय ग्रह होईल? आपल्या आपल्या एका विवाहित पुरुषाचे आकर्षण वाटू लागले आहे आणि उढाळ मनाने समर्थन करण्याकरता आपण ही कहाणी रचली आहे अशी शंका तर त्यांना येणार नाही ना? रोज पहाटे जाग आल्यावर ती आपल्या मनाचे पृथःकरण करून पाही. एखाद्या यंत्राचे लहान लहान भाग सुट्टे करून तपासावेत तसे. या चिंतनात तिला एक नवी जाणीव झाली. अनेक ओढे मिळून नदी बनते. माणसाची प्रत्येक भावनाही तशीच असते. संमिश्र, अनेकपदरी, आत्मप्रीतीपासून आत्मलोपनापर्यंत सर्व छटांनी रंगलेली. देवदत्ताविषयी तिला वाटणारी आपुलकी अशीच होती. त्या भावनेत असामान्य व्यक्तिमत्त्वाचे आकर्षण होते. बेडर वृत्तीचे कौतुक होते. सर्वस्पर्शी बुद्धिमत्तेबद्दल आदरबुद्धी होती आणि देवाने त्यांना त्यांच्याशी जखडून या जगात पाठविले होते. त्यांच्या हृदयहीनतेमुळे उद्ध्वस्त झालेल्या त्यांच्या जीवनाविषयी करुणाही होती. पण या भावनेत एवढेच होते का, की आणखी काही? या प्रश्नाचे उत्तर ती शोधू लागे तेव्हा खाणीत खोल खोल जाणाऱ्या माणसासारखी तिच्या मनाची स्थिती होई. प्रत्येक भावनेला अगदी नाजूक असा का होईना वासनेचा एक पदर असतो असे तिला जाणवे. त्या पदराचे स्वरूप वयावर, प्रसंगावर, स्वभावावर, परिस्थितीवर अवलंबून असते. प्रसंगी त्याचे अस्तित्व इतर कुणालाही भासत नसेल. पण या विचारापाशी ती आली की खोलीत एकटी असूनही बावरून जाई. मनुष्य कोट्यवधी मैलांवर असलेले सारे दुर्बिणीच्या मदतीने पाहू शकतो, पण स्वतःच्या टीसभर हृदयाचा तळ दाखवणारी दुर्बीण कुणी शोधून काढली तरी तिचा उपयोग करण्याचा धीर त्याला होणार नाही असे तिला वाटे. ती अंथरुणावर उठून बसे. हात जोडून खिडकीतून झिरपू लागलेल्या प्रातःकाळच्या प्रकाशाची प्रार्थना करी.
या महिन्यात एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली. मुंबईत हिंडताना फिरताना शेखरच्या स्मृतीने तिच्या जीवाची होणारी घालमेल आता होईनाशी झाली. त्याच्या आठवणी शिकारी कुत्र्यासारख्या तिच्या जखमी मनाचा पाठलाग करीनाशा झाल्या. उलट त्या जपून ठेवलेल्या बालपणीच्या मोरपिसासारख्या वाटू लागल्या. ओ सजना ही आपली आवडती ध्वनिमुद्रिका ती दररोज लावी. पण ती ऐकताना झिमझिम पावसात शेखरला भेटायला निघालेली नंदा तिच्या डोळ्यापुढे उभी राहीनाशी झाली. दोन तीनदा ती समुद्रावर फिरायला गेली. प्रत्येक वेळी तिच्या मनात आले, या समुद्राला बोलता येत नाही हे फार बरे आहे. नाहीतर हजारो लोकांसमोर तो गरजला असता, ही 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 वेडी मुलगी पाहिलीत ना? एका रात्री जीव द्यायला आली होती इथं. मिलिंदच्या निरनिराळ्या रंगीबेरंगी कागदाची विमाने ती करून देऊ लागली. स्वतःसाठी नवी पातळे आणताना माई नको नको म्हणत होत्या तरी त्यांच्यासाठी तिने एक सुरेख पातळ घेतलं. त्या दिवशी त्या दिवशीच त्यांनी त्याची घडी मोडायला लावली. रोज रात्री रोज रात्री निजताना मिलिंदला ती नवीन नवीन गोष्टी सांगू लागली. मात्र एके दिवशी त्याने हॅमलेटच्या गोष्टीचा हट्ट धरला तेव्हा ती म्हणाली, लहान मुलांनी असल्या गोष्टी ऐकू नयेत. तिचा हा उपदेश ऐकून मिलिंद आश्चर्याने तिच्याकडे पाहात राहिला. त्याचे डोळे म्हणत होते, तीन चार महिन्यांपूर्वी ती ही गोष्ट ऐकण्याइतका मोठा मोठा होतो मी आणि आज लहान आहे? हे कसं काय झालं बुवा? देवदत्ताच्या प्रकृतीविषयी बापूची दोन तीन दिवसाआड तिला पत्रं येई. त्याच्या जखमा हळूहळू बऱ्या होत आहेत हे वाचून तिला आनंद होई. पण मधुरा आणि वसुंधरा यांच्याविषयी त्या पत्रात चकार शब्दही नसे. देवदत्त तुझी आठवण काढीत होते हे शब्द बापूच्या पत्रात वाचायला मिळतील अशा आशेने ती उघडी, पण व्यर्थ. मात्र प्रत्येक पत्राच्या शेवटी माझे व सौ. सावित्रीचे तुला अनेक आशीर्वाद हे लिहायला ती विसरत नसत. देवदत्त बरा होऊन बंगल्यावर राहायला आला म्हणजे बापूचे पत्र बंद होतील ही कल्पना तिला अस्वस्थ करू लागली. मन दुसरीकडे कुठेतरी गुंतवण्याकरता पीएच. डी. च्या प्रबंधाचा ती पुन्हा विचार करू लागली. या प्रबंधासाठी एके दिवशी संध्याकाळी ती दासबाबूंना भेटायला गेली. ते कुठल्यातरी सभेला गेले होते. त्यांची वाट पाहात ती अभ्यासिकेत बसली. बसून कंटाळा आला तेव्हा त्यांच्या मेजावरील पुस्तके चाळू लागली. ती चाळता चाळता तिची दृष्टी समोरच्या चित्राकडे गेली. मागच्या खेपेला दासबाबूंनी हे चित्र तिला दाखविले होते. त्या वेळी घाईघाईने तिने ते पाहिले होते. आता ती एकाग्र मनाने त्याच्या सौंदर्याचा आस्वाद घेत होती. त्या चित्रातली वेल मोठी विचित्र होती.
एका काळसर डोहाच्या काठावर फुलली होती ती. त्या डोहाचा ओलावा तिच्या मुळांना मिळत असावा. त्या वेलीच्या लहान लहान डहाळ्या आकाशाच्या दिशेने झेप घेत होत्या. जणू लांब उभ्या असलेल्या आईला कवटाळण्याकरिता चिमुकले बाहू पसरणाऱ्या बालिकाच. आकाश त्यांच्यापासून फार फार दूर होते. त्याचा स्पर्श त्यांना कधीही होणे शक्य नव्हते. पण त्यांच्या प्रेमळ स्मितामध्ये त्या न्हाऊन निघाल्या होत्या. प्रत्येक डहाळीवरल्या उलमलेल्या फुलाचे रंग निरनिराळे होते. काही फुले मिश्र रंगाची होती. पण हे सारे किती नाजूक, किती मोहक दिसत होते. मात्र या वेलीच्या काही मोठ्या डहाळ्या वेड्यावाकड्या रीतीने उलट वळल्या होत्या. त्या काळसर डोहात पडलेली आपली अंधुक प्रतिबिंबे पाहण्यात त्या दंग झाल्या होत्या. पाताळातून जणू नागीणच वर येत आहे असे ते प्रतिबिंब पाहून भास होई. त्यांच्यावर फुललेल्या चित्रविचित्र फुलांचे रंग किती भडक होते. चित्राखाली चित्राचे नाव नव्हते. चित्रकाराचे नाव नव्हते. मात्र चित्र दाखविताना दासबाबू म्हणाले होते, प्रीती या वेलीसारखी असते. नंदाच्या मनात आले, या चित्राला प्रीती हे नाव समर्पक ठरेल की मनुष्य हे नाव योग्य होईल? चित्रावरून तिने आपली दृष्टी दुसरीकडे वळवली. कोपऱ्यात बुद्धिबळाचा डाव मांडलेला दिसत होता. तिला दासबाबूचे त्या दिवशीचे शब्द आठवू लागले. नीट पाहा या पटाकडे. त्याच्या एका बाजूला बसली आहे सती सावित्री आणि दुसऱ्या बाजूला बसली आहे हॅम्लेटची आई. सावित्रीनं सत्यवानावर प्रेम केलं ते स्वतःला पूर्णपणे विसरून, आत्मप्रेमाच्या शृंखला तोडून. हॅम्लेटच्या आईला ते जमलं नाही. अनादिकाळापासून हा खेळ चालला आहे. अनंतकाळ तो चालणार आहे. या तंद्रीतून फोनच्या खणखणाटाने ती भानावर आली. आपल्याला परतायला उशीर होईल असे दासबाबू तिला सांगत होते. नंदा भेटायला आली आहे असे कळताच त्यांनी तिला फोनवर बोलाविले. उद्या संध्याकाळी प्रबंधाच्या कामाकरता येते असे सांगून नंदाने त्यांचा निरोप घेतला. मात्र घरी पोहोचेपर्यंत तिचे मन थाऱ्यावर नव्हते. दासबाबूच्या अभ्यासिकेतले ते चित्र तिच्या डोळ्यापुढे नाचत होते. ती घरी आली तेव्हा बापूची तार तिची वाट पाहत होती. तारेत एवढाच मजकूर होता, वहिनीसाहेब अस्वस्थ, ताबडतोब निघ. रात्री गाडीत अभद्र कल्पनांनी नंदाची पाठ पुरवली. राहून राहून तिला वाटे, वसू अत्यवस्थ आहे हे उगीचच लिहिले असावे बापूने. खरे अत्यवस्थ असतील देवदत्त. छे, आपण लोकपवादाला भिऊन.
आलो हे काही चांगले केले नाही. अशावेळी देवदत्ताच्या साहसाचे कौतुक करणारे, त्याच्याशी काव्यविनोदात रमून जाणारे आणि त्याच्या तडफडणाऱ्या मनावर फुंकर घालणारे कोणीतरी त्यांच्यापाशी असायला हवे होते. विलासपुरात तसे कोण आहे? बापू फार प्रेमळ आहेत. देवदत्ताविषयी त्यांच्या मनात खूप माया आहे. पण ते पडले त्यांचे नोकर. त्यातही नाकासमोर जाणारे. त्यांच्या पिढीची सगळी त्यांची पिढीच सगळी तशी. या नव्या पिढीची व्यस्त उदाहरणे त्यांना कशी सोडवता येणार? धन्यवाद.